सर्वांना नमस्कार मित्र. आपल्यापैकी जर कोणाला संधिवात असेल, सांधेदुखी असेल, आपल्या जवळपासच्या इतर नातेवाईकापैकी कोणाला, तर त्यांनी कुठले पदार्थ नाही खाल्ले पाहिजे, कुठले पदार्थ खायचं एकदम बंद केले पाहिजे, कुठले पदार्थ मध्यम खाल्ले पाहिजेत आणि कुठले पदार्थ एकदम टाळले पाहिजेत, तर ते आज आपण पाहूया. कारण काय होतं याच्यामध्ये की ज्या व्यक्तीला सांधेदुखी असते किंवा संधिवात असतो त्याच्यामध्ये Uric acid वाढत असतं आणि हे जे Uric acid म्हणजे ज्याला गाऊट म्हणतात, कंडिशन जे असते आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये, तर हा जो आजार होतो याच्यात Uric acid जे वाढतं, हे Uric acid तयार होत असतं प्युरिनपासून आणि हे Purine जे आहे आहारामधून मिळतं, काही विशेष अन्नपदार्थामधून मिळत असतं आणि हे शरीरामध्ये गेल्यानंतर या प्युरिनचं विघटन होतं, म्हणजे आपण त्याला ब्रेकडाऊन होतो या प्युरिनमधून, त्याच्यातून Uric acid तयार होतं आणि हे Uric acid सगळ्या रक्तामध्ये मिसळतं आणि रक्तामध्ये मिसळल्यानंतर सगळ्या ठिकाणी शरीरामध्ये ते जाऊ शकतं. तसंच ते लघवीमधून बाहेर निघण्याचा एक मार्ग असतो. परंतु हे Uric acid जेव्हा जास्त प्रमाणात होतं शरीरामध्ये तेव्हा फक्त ते सांधेदुखीच नुसती करत नाही, संधिवातच होतो असं नाही, तर त्याच्यामुळं काय होतं की रक्तातील साखर कंट्रोल व्हायला अडथळा यायला लागतो. त्यामुळं त्या व्यक्तीला रक्तातील साखर वाढणं आणि मधुमेह किंवा डायबिटीस होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच काय होतं की किडनी म्हणजे मूत्रपिंड जे असतात, लघवी तयार व्हायची जी क्रिया आहे याच्याकडे काय होतं की हे Uric acid जे असतं हे कॉन्सन्ट्रेटेड जर झालं आणि त्या व्यक्तीला जर त्यातल्या त्यात पाणी कमी प्यायची सवय असेल तर हे काय होते, याचे क्रिस्टल्स म्हणजे काय म्हणतो आपण क्षार किंवा खर तयार झाल्यासारखी होते आणि ही खर किडनीमध्ये साचून साचून त्याच्यापासून मुतखडे तयार व्हायला सुरू होतात आणि मुतखडे मोठ्या आकाराचे जरा होऊ लागले मग किडनी खराब व्हायला सुरुवात होते. म्हणजे Uric acid वाढणं याच्यासाठी सुद्धा धोकादायक आहे. म्हणून फक्त संधिवातासाठीच नाही तर बाकीचाही विचार करून Uric acid तयार होऊ नये म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे की ज्या ज्या आहारामध्ये Purine कमी आहे असा आहार जास्त प्रमाणात घेतला पाहिजे, काही आहार मध्यम प्रमाणात घेतला पाहिजे आणि काही आहार अजिबात नाही घेतला पाहिजे, पूर्णपणे टाळला पाहिजे. तर आता आपण सगळ्यात पाहूया की एकदम बंद काय करायचं आहे, अजिबात घ्यायचं नाही, हे कोणतं आहे? तर हे आहे एक मटन, नॉनव्हेजमधला हा जो भाग आहे मटन आणि चिकन, तसंच मासे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे, तसंच सी फूड्स जे असतात समुद्रातून घेतलेले आलेले, तर याच्यामध्ये जे मटन आहे हे मटन म्हणजे ऑर्गन मटन ज्याला म्हणतात किंवा रेड मटन ज्याला म्हणतात, हे जास्त बेकार असतं.
म्हणजे अवयवांचं जे मटण असतं तर ते जास्त बेकार असतं, रेड मटण पण जास्त बेकार असतं, म्हणून हे नाही घेतलं पाहिजे. एवढंच काय, परंतु त्या मटण केल्याची नुसते काही जण म्हणतील की आम्ही पीसेस नाही खाणार, त्याची ग्रेव्ही खाणार, पण ती ग्रेव्हीसुद्धा चालत नाही, कारण त्याच्यामध्ये जो याचा अर्क उतरलेला असतो त्याच्यामध्ये हे Purine गेलेलं असतं आणि ते शरीरात जाऊन त्याच्यामधून पुन्हा Uric acid तयार होणार, पुन्हा संधिवाताचा त्रास होऊ शकतो. म्हणजे तुम्ही सहज पहा की नॉनव्हेज जास्त खाणाऱ्या व्यक्तीमध्ये शरीर जाम बनत बनत असतं, शरीराची लवचिकता राहत नसते. म्हणजे हे जे सांधे आहेत त्याच्या हालचाल एवढ्या फ्री मोकळ्या होत नसतात, म्हणजे संधिवात होण्याची सुरुवात असते सांधेदुखीची, हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच अल्कोहोल, दारूच्या मध्ये सगळ्यात बेकार आहे बियर. बियरमध्ये हे Purine जास्त असतं आणि ते शरीरामध्ये गेल्यानंतर त्याच्यातून सगळं Uric acid तयार होतं आणि त्याच्यामुळं पण सांधेदुखी किंवा संधिवात होत असतं. तसंच याच्यामुळं काय होतं, कुठल्याही प्रकारची दारू पिल्यानंतर लिव्हर तर खराब होतच असतं आणि लिव्हर हे मेटाबॉलिझम करण्याचं महत्त्वाचं केंद्र आहे. जे आपल्या शरीरामधून जे Purine आहारामधून जातं लिव्हरकडे, त्याचं रूपांतर जे युरिक ॲसिडमध्ये होतं ते Uric acid काही संडासमधून साफ होऊन पोट तिथून ते बाहेर काढायचं आणि काही रक्तामध्ये पाठवून ते लघवीमधून काढून टाकायचं, हे काम लिव्हरचं असतं आणि दारूमुळे लिव्हर खराब व्हायला सुरुवात होत असते. म्हणून अल्कोहोल जास्त घेणाऱ्या व्यक्तीमध्ये, अतिमद्यपान करणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा Purine जास्त वाढण्याची शक्यता असते. तसंच काही डाळी असतात, या डाळी थोड्याशा मध्यम स्वरूपात घेतल्या पाहिजे. जे द्विदल पदार्थ असतात, कोणतेही अन्न पदार्थ, हे म्हणजे हरभरा आहे, वटाणे आहेत, मसूर आहे, राजमा आहे, या ज्या डाळी असतील ह्या मध्यम प्रमाणात घेतल्या पाहिजे. एकदम बंद करायची गरज नाही, परंतु जास्त प्रमाणात सुद्धा नाही घेतल्या पाहिजे. मग आता तुम्ही म्हणाल की प्रोटीन कसे मिळणार शरीराला, तर प्रोटीन हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या आहारातून हे थोडं ते थोडं ते थोडं असं करून ह्याची भरपाई केली पाहिजे. आणि प्रोटीन्सची भरपाई करण्याकरता अंडे हा खूप चांगला घटक आहे आणि अंडे तुम्ही कितीही खाऊ शकता. अंड्याला याच्यामध्ये बंधन नाही. संधिवातासाठी अंडे हे काही पथ्य पाळायची गोष्ट नाही, फक्त त्याच्यातला पिवळा भाग हा जास्त खाऊ नका. उकडलेले अंडे जे असतात त्याच्यातलं पांढरा खा, तुम्ही दिवसाचे चार अंडे खा, पाच अंडे खा चालेल, मधला पिवळा भाग तुम्ही मात्र खाऊ नका. हे पथ्य पाळलं पाहिजे. अंडे शरीरासाठी किंवा संधिवातच्या माणसासाठी खूप चांगले आहेत. तसंच काय आणखी एकदम टाळलं पाहिजे, त्याच्यामध्ये येतात कोल्ड ड्रिंक्स, जे सोडा असेल किंवा जे आता वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड ड्रिंक्स मिळतात त्याच्यामध्ये काय असतं, साखर खूप असते आणि त्याच्यामध्ये Purine पण जास्त असतं आणि हे जर पोटामध्ये गेलं म्हणजे त्याच्यातली फ्रुक्टोज असेल, हे पण असेल किंवा हे Purine असेल तर ते शरीरात गेल्यावर त्याचं Uric acid बनतं आणि संधिवात हा जास्त होतो.
किंवा सांधेदुखी जास्त होते, वाढते, म्हणून हे टोटल बंद केलं पाहिजे. तसंच जे पॅक याच्यामध्ये जे असतात, आपण डब्बा बंद, पाकिट बंद, बाटली बंद जे म्हणतो, काही फ्रूट ज्यूस त्या नावाखाली येतात, त्याच्यामध्ये साखर भरपूर असते, किंवा काही तळलेले फ्राईड असतात पाकिट बंदमध्ये किंवा काही डब्बा बंदमध्ये असतात. हे जे ऑलरेडी तयार करून ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण आणि साखरेचं प्रमाण हे जास्त असतं, असे घटक टोटल बंद केले पाहिजे. हे अजिबात खाऊ नये. हे खाल्ल्यानंतर सांधेदुखी जास्त वाढते. तसंच याच्यात काय होत असतं की काही फळं पण आहेत जे जास्त गोड असतात, ती पण फळं नाही खाल्ली पाहिजे. आंबूस फळं चालतात, तुम्ही आंबूस फळं खा, बाकीचे जे असतात कमी गोड असलेली फळं ते तुम्हाला चालतील. तसंच काही पालेभाज्या पण आहेत, त्याच्यामध्ये पालक, कोबी आणि मशरूम या पालेभाज्या अजिबात नाही खाल्ल्या पाहिजे. मशरूम आणि कोबी हे तर संधिवात असलेल्या लोकांनी अजिबात नाही खाल्लं पाहिजे. पालक थोडाफार चालतो, पण कोबी आणि मशरूम त्यांनी नाही घेतलं पाहिजे, त्याच्यामध्ये Purine चं प्रमाण हे एकदम जास्त असतं. तसंच ताणतणाव टाळला पाहिजे, ताणतणाव हाताळता आला पाहिजे, कारण कसं आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ताणतणाव येणार नाही अशी अवस्था होणारच नाही. मग आपण काय म्हणतो की जर तुमचे काय प्रॉब्लेम असतील, प्रश्न असतील तर ते सोडवा, प्रयत्न करून सोडवा आणि बिनधास्त व्हा, आणि जर सुटत नसतील त्या प्रॉब्लेमला सोडून द्या, तुमच्यापेक्षा ते महत्त्वाचं नाही. म्हणून ताणतणाव घेतल्यानं काय होतं, कॉर्टिसॉल लेवल वाढते तुमच्या शरीरातली, आणि कॉर्टिसॉल वाढल्यानंतर मग हे हा जो स्ट्रेस आहे, ताणतणाव आहे, हे कॉर्टिसॉल वाढल्यानंतर हे Purine जे आहे याचं जास्त रूपांतर होतं Uric acid मध्ये आणि पुन्हा नंतर संधिवात किंवा सांधेदुखी वाढते. आता कमी Purine असलेले कोणते घटक आहेत आणि कोणते आपल्याला चालू शकतात, तर याच्यामध्ये जे आहे वरचं साय काढलेलं दूध असतं, म्हणजे लोणी काढलेलं ताक असेल किंवा साय काढलेल्या दुधाचं केलेलं दही असेल किंवा योगर्ट असेल, हे पदार्थ चांगल्या प्रकारे फायद्याचे आहेत. यानं संधिवात वाढणार नाही, परंतु काय आहे याच्यामध्ये तूप किंवा तेलकटपणा नाही गेला पाहिजे, लोणी नाही गेलं पाहिजे, म्हणून दुधाची साय काढलेली पाहिजे किंवा लोणी काढलेलं ताक पिलं पाहिजे. हे कितीही पिलं तरी चालतं, कितीही खाल्लं तरी चालतं. तसंच फ्रुट्समध्ये केळी चांगल्या आहेत, तसंच पालेभाज्या ज्या म्हणजे काय म्हणतो आपण हिरव्या रंगाच्या पालेभाज्या, आता आपण पालक सोडला त्याच्यातला, पण बाकीच्या ज्या पालेभाज्या आहेत, मेथीची भाजी आहे किंवा शेपू आहे, चुका आहे, तर या पालेभाज्या चांगल्या असतात. तसंच काही जे फळभाज्या असतात त्या पण यासाठी चांगल्या असतात, पण याचा अतिरेक पण नाही केला पाहिजे. तसंच याच्यामध्ये गाजर आणि टमाटे हे चांगले आहेत.
अशा ह्या पालेभाज्या फळभाज्या खाल्ल्याचा दुसरा एक फायदा काय होतो, याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फायबर्स असतात, चोथा जातो तुमच्या पोटामध्ये. हे सॉल्युबल, वॉटर सॉल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणारे फायबर्स असतात आणि पोटात गेल्यामुळं स्टूल फॉर्मेशन चांगलं होतं आणि पोट साफ व्हायला एकदम चांगल्या प्रकारे मदत होते. हा पण त्याचा फायदा आहे. तसंच आंबूस फळं आपण मगाशीच म्हटलं की हे चांगले असतात शरीरासाठी, मग हे आंबूस फळं घेतली पाहिजेत. चेरी असेल ते चांगलं आहे. तसंच दुसरं एक आहे की कॉफी आणि चहा हा मध्यम प्रमाणामध्ये चालतो, ते तुम्हाला घेता येतो, त्यानं संधिवात वाढणार नाही. तसंच भात आहे, गहू आहे किंवा पूर्ण जे अन्नधान्य असतात, जे आपण कडधान्य म्हणतो सगळी, हे जे पूर्ण अन्नधान्य असतात हे पण चांगले असतात. तसंच पाण्याचं पाणी पुरेशा प्रमाणामध्ये, मी म्हणतो थोडंसं जास्त प्रमाणामध्ये घेतलं तर ते संधिवातच्या पेशंटसाठी चांगलं असतं. कारण त्याच्यामुळं काय होईल की लघवीमधून हे Purine जास्त निघून जाईल, Uric acid जास्त निघून जाईल, पोट पण साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल, तिथून पण हे Uric acid निघून जाईल आणि तुमच्या सांध्यामध्ये जे त्याचा त्रास व्हायचा आहे, सांधे दुखायचं वाढायचे, हे पण कमी होऊन जाईल. म्हणून पाणी किंवा आपण त्याला वॉटर रिच फूड्स म्हणतो, जसं टरबूज असतं ज्याच्यामध्ये पाणी जास्त आहे, काकडी आहे, टमाटा आहे, याच्यामध्ये पण पाणी जास्त असतं, असे पण पदार्थ खाल्ले पाहिजे. तसंच नट्स आहेत, त्याच्यामध्ये बदाम आणि अक्रोड हे संधिवात असणाऱ्या पेशंटसाठी चांगले आहेत, ते ते खाऊ शकतात. तसंच काही डाळी पण आहेत, हे पण तुम्ही काही घेऊ शकता, पण कमी प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता याच्यामध्ये काय फायदे होतात अशा प्रकारचा आहार घेतल्यानंतर, एकतर तुमचं वजन कंट्रोल व्हायला मदत होते आणि ज्याचं वजन कंट्रोल होतं त्याला संधिवाताचा त्रास किंवा सांधेदुखी कमी होत असते. म्हणून प्रत्येकाला ज्याला सांधेदुखी असेल आणि वजन वाढलेलं असेल, बहुतेक वेळा वजन वाढलेल्या व्यक्तीमध्ये सांधेदुखी जास्त असते, म्हणून त्यांना वजन कमी करायला सांगतात. पण त्यावेळेला कसं असतं, सांधे दुखण्यामुळे चालता येत नाही, चालू शकत नाही ती व्यक्ती, आणि म्हणून पुन्हा वजन कमी करायला अडचण येत असते. तर आधीच अशी काळजी घेतली, कुठला आहार घ्यायचा आहे कुठला नाही घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, गोड, तेलकट, तुपकट आणि मीठ हे थोडं कमी प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे, म्हणजे वजन वाढणार नाही. तर वजन कमी व्हायला याच्यामुळे मदत होईल. तसंच तुमचे औषधांचं जे प्रमाण आहे, सध्या तुम्हाला जे लागतात गोळ्या औषधं, म्हणजे तुम्हाला सांधेदुखी करता डॉक्टरांनी जे औषधं दिली असतील ते औषधांचं सुद्धा प्रमाण तुम्हाला कमी कमी लागेल जर तुम्ही ही सगळी पथ्ये पाळली. तसंच तुमच्या शरीरातलं Uric acid कमी व्हायला मदत होईल आणि Uric acid कमी झालं तर तुमच्या किडनीचाही त्रास जास्त होणार नाही, तुमच्या शुगर साखर कंट्रोल राहायला पण मदत होईल आणि तुमचं सगळ्यात महत्त्वाचं संधिवात, सांधेदुखी पण कमी होईल. आता याच्यासोबत थोडंसं काय केलं पाहिजे की आपल्या आरोग्याचे जे नियम असतात बाकीचे, थोडासा नियमित व्यायाम, तो बसून करा, जागेवर झोपून करा, उताना झोपून, पालथं झोपून, उभं राहून, कसं तुम्हाला जमेल तसं, किंवा जेवढं चालता येईल तेवढं चालून, इकडं तिकडं फिरून, कुठल्या प्रकारे करता येईल तसा नियमित व्यायाम थोडा थोडा केला तर तो फायद्याचा आहे. तसंच तुमची मानसिकता चांगली ठेवा. आपण आत्ताच बोललो की ताणतणाव चांगल्या प्रकारे हाताळा. तसंच ज्या गोष्टी तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत करणार आहात त्यात नियमितपणा आणा, शिस्त आणा, थोडी डिसिप्लिन आणा. अर्धा एक तास मागे पुढे थोडं चालू शकत असतं, पण चांगल्या गोष्टी आहार आरोग्यासाठी ज्या असतात त्या तुमच्या दैनंदिनीमध्ये समावेश करा. स्वच्छता पाळा, शांतता, मानसिकता ह्या ज्या गोष्टी आहेत या पण आवश्यक आहेत. तर हे सगळे नियम पाळूया आणि संधिवासापासून, सांधेदुखीपासून सुटका करून घेऊया. निदान तो त्रास कमी करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच ना. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.